तर नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आमच्या परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही म्हणजे सामान वगैरे संपलं होतं त्यावेळेस, ए कप बसते का जरा, कशाला उचलती. तर सामान वगैरे किराणा वगैरे संपला होता आणि मेन म्हणजे काजलला किचनमध्ये खूप अंधार वाटायचा, त्यामुळं एक फोकसच घेऊन आलो मोठा, ते मोठा लाईटच घेऊन आला.
हम्म. लाईट गाडीची लाईट
हां हां एक फोकसच आणला मोठा. आता बघ किती उजेड पडतोय.
पडतोय पडतोय.
दिसतंय ना सगळं तुला खाली भांडे वगैरे घासताना सगळं दिसतंय ना?
अहो ते नऊ वॅटचा होता, ते ना अंधार पडत होता सगळा, म्हणून मी तुम्हाला म्हटलं लाईट ना यांनी.
हां घ्या फोकस जरा त्या सामान घेऊ दे माझ्याकडे दरे.
जाऊ द्या, सामान काय काय आणलंय मला बघू द्या. अहो तुमच्या मोबाईलचा लय खतरनाक विषय आहे बरं.
हां तू कट करशील ते इथं फक्त हे बटन दाबशील तर मग मदत पडणार ना ते इकडनं जर या हातात धरायचं
नाही हां थांबा, मोबाईल बी धरता येत नाही मला, सारखं वाद घालता माझ्यासोबत.
हां
एक तास माझा डावा डोळा आहे ना जास्त लवत होता.
एकतर माझं डोकं सरकलंय आज, मी बाहेर गेलो होतो कळलं का सामान घ्यायला.
सीन शूट नाही झाला, तोडून टाकली. किती एवढा राग आहे बघा, एवढा राग आहे, काहीच बोललं नाही विनाकारण बाहेर सामान आणलं सटकलं तर तोडून टाकली पिशवी.
तर आज दिवसभर बाहेर रोडला जायला गर्दी होती आज मरणाची, आणि आता आता गेलो तर आता
काय किराणा संपला होता तर सामान घेऊन आलते.
कितीच असेल बरं,
किती हजार
हजार प्लस जातील.
किती झाले?
ते क मोबाईल चालला वाकडा तुझा. हे बघ मिरची आणि अद्रक संपला तुझा.
एक हजार तीनशे अकरा. हा मिरची संपली होती, मला कढी बनवायची आज मस्तपैकी.
धरे चिप्स
माझे फेवरेट चिप्स आहेत हे वाले. दरवेळेस गेले की मला भेटतच नव्हते.
तुला चमचे पाहिजे होते ना
हा चमचे पण पाहिजे होते, आणले.
पोहे खायला.
अरे वा, मी तिकडे बघते ना हो तुमच्याकडं काय काय आणलंय मग म्हणून.
व्हिडिओ अँगल असा वाकडा केला ना तर बरोबर येत नाही तो, सरळ करा जरा, तरी क्रॉस आहे तुझा हात.
आता
तरी
चमचे
बारा
चमचेच नव्हते, दोनच चमचे राहिले होते, बाकी सगळे इकडे तिकडे गेले.
पोहे खायला
आता घेऊन आलते हे. कितीचे हो?
दीडशे.
बारा चमचे दीडशे रुपयाचे घेतले. चांगले आहेत तरी, जाड आहेत जरा.
केक तुला
केक दोन फ्लेवर आणलेत.
अजून काय आणलं? हे पण संपलं होतं, तीन चार दिवसापासून मागं लागलेलं आणा आणा म्हणून.
दोन पिशव्याच्या आणलेल्या आहेत सूर्यफुलाच्या.
लागतंय तेल तर.
सूर्यफुलचंच आम्ही तेल वापरतो, ते याचं नाही घेत, कशाचं सोयाबीन वगैरे नाही घ्यायचं.
सोयाबीन. घसा बसतो ना त्याने, त्यामुळे थोडं.
ते आणलं त्यात ठेवतो मी,
पण चांगलं असतं म्हणतात कधी कधी खाल्लेलं. काय ते काय आणलंय दाखव काय ते.
राहू दे इथं काढून ठेवतो आधी.
कांदा मसाला राहिला.
मसाला, कांदा मसाला इकडनं घेऊ ना बाहेरनं, तो दुसरा. हा
ठीक आहे. मिरची पावडर आणली फक्त आता सध्या पुरता आहे, तीन चार दिवस जाईन आरामात.
मिरची पावडर आहे ना, अर्धा आहे की. मीठ थोडं सामान घ्यायला गेलो होतो, पण एकदा गेलो की म्हटलं आता हे पण संपलं ते पण संपलं, सगळंच आठवलं आणि घेतलं सगळं.
मिठाचे मीठ पण संपलं होतं, बरं झालं आणलं, मीठ आणलं.
तुरीची डाळ संपली होती, मेन तुरीची डाळ आहे, कधी पण लागते डाळ भात वगैरे खायला लागते.
हम्म, डाळ जास्त लागते, जास्त डाळ भात, डाळ आणि चपाती जास्त आवडते, त्रास होत नाही काही नाही.
साखर थोडीच आणली, कारण आता ते पावसाळ्यामुळे हे होते ना, जरा ओली होते ना,
का हो? हा. हम्म.
त्यामुळं नाही आणली जास्त. तांदूळ बी थोडाच आणला, कारण त्या डब्यात बसत नाही तेवढा.
हम्म.
सुरती कोलम काजल, काजलला आवडतं जास्त, ते घेणार.
सुट्टी कोलम.
आणि तुझं वॉश रिन साबण दोन आणले.
हा बस झाले, एक दोन पडले तसेच.
अरे यार आंघोळी साबण विसरलोच,
काय आलं? हां,
तो पण संपला होता.
इथून नका आणू, ते तोंडाला सगळे खाज उठते. तिथूनच आणता येईल रिलायन्स, उद्या आणता येईल, राहू दे आता काय.
ठेव तिकडं, राहू दे आता.
एक होते, दोन आहे तिथं, दोन बाद झाले.
शॅम्पू संपलेला होता
शॅम्पू कोणता आणला?
पॅन्टीन,
तोच आहे का वेगळा घेतला?
तो जरा वेगळा होता, कंडिशनर प्लस होता हा, याच्यात कंडिशनर नाही आहे.
पण हेअरफॉल,
हेअरफॉलचा, हेअरफॉल कंट्रोलचा, म्हणजे केस चांगले असतात, सिल्क होतात त्याने.
हेअरफॉलवाला आणला. हा हे मेन संपलं होतं, मला लक्ष नव्हतं.
निरमा, निरमा वेगळा ठेवला होता. कुलंट, कुलिंग, कुलिंग
कोल कोलिन ते पण संपलं होतं, लागतंय मला. त्या दिवशी किचनच्या खाली क्लिनिंग केली ती थोडी, संपलं होतं.
हार्पिक,
आणि हार्पिक लागते छोटा
हार्पिक तू बाथरूमला का तू आठवड्याभरामध्ये संपून टाकते त्याला तू.
एक आहे आतमध्ये, थोडा राहिला आतमध्ये आहे, मग लागतेच की क्लिनिंग म्हटल्यावरती. धरा ना मोबाईल. मग क्लिनिंगला लागते की सगळं सामान, एवढं सामान आणलंय.
तर थोडं सामान आणायला गेलो आणि एवढं झालंय तर ते किती एवढंच माहिती आहे, एवढं सामान किती झालंय सगळे टोटली
मेन हे चांगलं केलं.
साडेतेराशे रुपयाचं.
हा म्हणलं हजार तरी म्हणलेलं.
आणि चमचे बाहेरनं घेतला, लाईट पण बाहेरून घेतला.
रिलायन्स मध्ये नव्हते का चमचे? ए रिलायन्स मधून
हां, इकडनं गेला थांब जरा. रिलायन्समधून
चमचे रिलायन्स मधले का नाही घेतले मोठे मोठे?
ते तोंडात बसतील का ते?
<laughs> का हो एवढे बेकार होते का?
केवढा मोठा आहे तो, तो जास्त आहे ना, जाड, याच्यापेक्षा जाड होता तो रिलायन्समधला.
हा छान आहे. चमचेच नव्हते ना, दोनच चमचे राहिलेले माझे.
त्यात पोहे आणि परत तो चमचा एवढा मोठा.
नाही ठीक आहे, थोडेसे काढते दोन चार वापरायला. मग आता पाहुणे वगैरे लागतील ना, मग तर लागतीलच ना, कोण आलं भेटायला वगैरे. चहा नाश्ता देताना मग चमचे द्यायचं वांदे होते पोहे वगैरे बनवले की. राहू दे असंच ठेवते, नंतर मग एक एक काढेल.
लाईट कितीचा आहे माहिती आहे का तो लाईट?
स्टँड आहे आपण कितीच आहे?
तू म्हणली मोठा फोकस मोठा फोकस, साडेतीनशे रुपयाचा आहे तो.
तुम्ही काय एवढं मोठं घेऊन आले ते बी,
मग तुला तूच म्हणली ना आता घरात नाही का ते बारा वॅटचे नऊ वॅटचा आहे की घरामध्ये?
एवढा मोठा आणते
नाही नाही म्हणलं तर घरामध्ये चार पाच लाईट असतील.
अठ्ठावीस वॅट डायरेक्ट. जास्त राग आलेला दिसतोय भयानक, एवढा मोठा बल्ब. हा म्हणजे लय मोठा लाईट पडला माहिती का.
तरी अंधारात दिसतंय मला अजून.
मग आता किती वेळचा आणता?
तो खांब्यावरचा बल्ब आणू काय मोठा फोकस.
देवा. शंकरपाळ्या आणल्या होत्या खायला.
तुझी नज तुझी नजर कमजोर झाली आता, तुला दिसत नाहीये.
असं काही नाहीये बरं, मला लांबचं खरं दिसेना झालं हो आजकाल, माहितीये चष्मा लागलाय का माहिती, मला डोळे पण दापसायला लागले.
मग तुला त्यामुळेच म्हणले तुम्हाला दिसत नाही, त्यामुळं फोकस आणा.
शंकरपाळ्या आणल्या होत्या, खाल्ल्याच नाही तसंच पडल्यात.
यातलं आहे ना सामान जे आहे नॉर्मली ते मग ते खाली हे हे खाली ठेव ना.
काय नाही, चिप्स वगैरेच आहेत फक्त. हा थांबा, हे काढू द्या मला चिप्स, मी तसेच ठेवलेले.
तांदूळ आणि हे साईडला ठेव, पिशव्या वरतून ठेव.
पॉपकॉर्न बघा, पॉपकॉर्न किती दिवसाचं तसेच आहेत, खाल्ले नाही तर.
पाहू दे, एक्सपायर नाही वाटते.
मूग डाळ वगैरे आहे, बाकी काही नाही. पोहे शेंगदाणे नाही, मूग डाळ आहे ह्याच्यात, पोहे शेंगदाणे आणि थोडंसं बेसन.
हे काय फोडलेलं आहे? नाही ना,
बेसन लागून मला आज आज मी बनवणार आहे, हे बनवणार आहे, कढी बनवणार आहे आज. कढी खाऊ वाटते, गरमागरम कढी बनवते, भात बनवते आणि तीन चार चपात्या टाकते, चार पाच झाल्या दोघांना <laughs> है ना. तर बाकी हे आणलं मीठ आहे.
फक्त एवढंच सामान. अरे बाप,
हे तर काहीच नाहीये.
लय महाग झालं आता
आपण डीमार्टला किती भरायचो, ट्रॉलीवरच भरायची.
ते. चार पाच हजाराचं व्हायचं ते.
हो मग सगळे हेच असायचं, कुरकुरे चिप्स वगैरे, महिनाभराचं ते स्टॉकच भरायचो आपण.
लय व्हायचं.
लागायचं का घरी आलं का काही ना काही पटकन नाही का खायला, भूक लागायची ना कामावून घरी आलं की.
पण जादा वेस्टेज काय आणलं नाही, घरात जे लागतं तेच आणलं ना मी.
हा डाळ डाळ तर लागते कंटिन्यू, डाळीचा काही विषय नाहीये.
तांदूळ, डाळ, तांदूळ,
फक्त कांदा मसाला राहिला हो मेन. आता सध्या पुरतं आहे, मिरची पावडर पण आहे थोडी.
कांदा मसाला तिथून घेऊन मग त्या दुकानातून
त्या आईनं दिलं तर ते मसाला तर एवढा जाम तिखट आहे ना, मी जास्त काय खाल्ला नाही, त्याचं राहिलं.
मसाला तयार केलेला घरचा.
हां, ते थोडंसं नाही सहन होत नाही, ते जास्त आग पडते पोटात. हे वरतीच ठेवते मी खायला. संपले होते, चार पाच राहिले होते. किडा लाईट आणि किडा व्हायला लागले जास्त. तांदूळ आहेत आता थोडे बरणीत, नंतर सोडते.
साईडला ठेव. त्यातलं खालचं सामान बाजूला कर ना, आता त्याच्यावरच ठेवते तू.
नाहीये काही, रवा आहे फक्त आणि मूग डाळ आहे.
हे काय
राहू दे ना, याच्यावर झाकून राहील ना.
मिरची, तांदूळ पण इथंच ठेवतो.
मूग डाळ किती दिवस झालं बनवली नाही. हरभरे काढू का आज भिजायला घालते? हरभरे भिजत घालते आज. पाकिट फोडलं सुद्धा नाही, तसंच पडलंय.
तेल पिशवी, तेल पिशवी वरतीच ठेव, केक वरती ठेव.
केक राहू दे, सकाळी सकाळी खाईन ना.
हो, पण सकाळी तुला ध्यान राहतं तिथं.
राहीना चिप्स पण ठेवते याच्यात.
हे वर ठेव, इथं फ्रीजवर ठेव.
कोलीने हरभरे द्या.
चमचे वर ठेव.
चमचाच नव्हते माझ्याकडे, सगळे चमचे खराब झाले.
बरं झालं तू नाही आली, तू तर मग आणखीन काढला असतं जास्त.
काढलं मग खायला खायला काढलं असतं मग थोडंफार आणखी.
खायला नाही तू वेस्टेज सामान जास्त काढते वेगवेगळं.
असं आहे का? तर चला आता मी पीठ मळते, करते स्वयंपाकाला सुरुवात. हरभरे घालते भिजायला, म्हणजे सकाळी होईल भाजीसाठी. आणून ठेवले तसेच, भिजायला घातले नाही. तुमचा शॅम्पू.
हम्म. अरे बाप,
सॉरी, मुद्दाम नाही केलं. मला काय माहित तुम्ही असं हात ठेवून बसले तर. कॅमेरा चालू आहे म्हणून, नाही तर मला मारलंच असतं यांनी.
हा मारला असते हे डोकं का हे का माझं
एक तर झापड पडली असती मला. सॉरी हो, जास्त लागलं, जास्त लागलं,
बरं दादा, नख नाही उडवलं माझं तो. हे दोन बॉटल घातलं होता ते कवच.
सॉरी हो. धाड धाड व्हायला लागलं.
चल उठ.
सॉरी सॉरी, आधीच केलं तुम्ही माझ्यावर, मला माहितीये.
हम्म.
विनाकारणच काय म्हणतात ना, तुम्ही रागवता.
मी विनाकारण नाही रागवत तुला, विनाकारण कशाला रागवतो?
लाईट आणायला लावली, लाईट आणायला लावली, राग राग एवढं मोठं बल्ब घेऊन आले.
हम्म.
असं असतंय काय?
थांब रे, हे जरा कसं हे झालं रे, गुता लागला.
कसं हात द्या ना,
थांब तर थोड्या वेळ थांबवतो मी जरा.
उठायला येत नाही बसल्या लागले.
तर मोबाईलला खूप प्रॉब्लेम यायला लागला काजल आपल्या.
थांबा थोडा दिवस
हम्म. काय करशील लगेच थोडा दिवस थांबून.
घेता येईन आता नवीन, बरेच दिवस झाले फोनला.
मोबाईल आहे ना पूर्ण हीट गरम व्हायला लागला मोबाईल जास्त, आणि मध्येच व्हिडिओ वगैरे असा होतो गुंततो.
क्लिअरिटी ढसाळली. हे जाळीला बारीक आहे हो, जाळीला बारीक आहे ती, पीठ पण पडा
चाळायची गरज नाही लागेल त्याला, हं?
नको, चाळून घेते ते, चाळ असते नको,
कारण की हे पीठ माहिती आहे का कशात आपल्या मोठ्या चक्कीतनं नाही आणलेलं दळून, जी घरगुती चक्की असते ना,
चाळलेलं परवडतं. हम्म.
जी घरामध्ये छोटीशी असते एवढी, त्या चक्कीत दळलेलं आहे आणि एकदम बारीक दळतात ते, तर चाळण चाळणसुद्धा निघत नाही त्यामध्ये.
चाळणीत नाही निघत, पण चाळून घेतलेलं बरं.
आता हे तू काय केलं माहिती आहे का, हे तू पीठ मळते ना, ओलं झालं ना त्यातच टाकते तू ते, त्यानंतर ते गोळे झाले त्यामध्ये.
हां, गोळे नाही येत ते पीठ हे करताना होते, गोळे नाही येत.
बाग चाळण पण नाही त्यामध्ये, मग तरी चाळतेस तू, चाळायची गरज नाही त्याला.
मी घेत नाही, चाळण नाही निघत त्याच्यात. चाळून घेतलेलं बरं, सवय लागली चाळायची. पहिला आट्याचं पीठ आणायचं त्याला बेकार होतं, त्यात सगळं हे निघायचं.
हम्म.
चपात्या बनवून घेते म्हटलं थोड्याशा पटकन करते. तर आजचा दिवस मस्त गेला आमचा.
हम्म.
आम्ही सहज गेलतो बाहेर, मस्तपैकी पालखीत दर्शन बिर्शन करून आलो.
तू लावलाय काजल, तू लाईट पण लय असं बुरका यायला लागले,
मग आता अंधारात बसण्यापेक्षा परवडतंय ना ते, अंधारात बसण्यापेक्षा.
गरम व्हायला लागलं मला त्यांनी.
का हो मग तुम्ही एवढं राग राग लगे ताणताण करत एवढा मोठा बल्ब आणलाय?
तूच म्हणले ना तेवढं थोडा मोठा आण, थोडा मोठा आणा, थोडा मोठा आणा.
तर ते अंधार पडत होतं, मी तुम्हाला म्हणलं ना अंधार पडतो, तुम्ही पण मला एक दोन वेळा म्हणलं ना चांगलं आहे, मग काय लगे एवढा मोठा घेऊन आला, आज तुम्हाला त्रास व्हायला लागला, आज का करता?
मग आता चांगला आहे ना? हां.
तर या जेवायला, जेवण बनवते आता, थोडा वेळ होईना अर्ध्या तासात.
हम्म. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त मजेत असणार तुम्ही. आणि काय म्हणतात आता मग काजल
काय नाही, चालू आहे आपला स्वयंपाक करते आज. कालपासून म्हणते कढी बनवून बनवून टाळा आला.
बनव ना. दही चांगलं आहे कधी?
चांगलं आहे दही, दही जात सात आठ दिवस जाते कसं
दही आणावं लागलं असं
नाही, आहे थोडंसं दही घरामध्ये आहे.
आहे ना,
त्या दिवशी कढी लय भारी झाली होती.
आहे ना. मग कढीपत्ता आहे आता, मिरची आहे.
साधं बनवणार आहे, मिरची, लसूण, कढीपत्ता आणि जिऱ्याची फोडणी देऊन.
तो लसूण संपलाय, तो लसूण काढा तो तिथं ठेवलाय तो
कोणता काढते?
पन्नास रुपये किलो ना लसूण आणलेला आहे तो. चांगला आहे ना ते?
चांगला आहे, बारीक बारीक आहे मस्त, चव पण लागते थोडा टाकला तरी त्याची.
हम्म.
शेतकऱ्याकडनं त्याने डायरेक्ट आणलेला होता आणि पन्नास रुपये किलो लावला डायरेक्ट.
हम्म. इकडं भाज्या बिज्या चांगल्या भेटतात तेवढं तर बरं आहे.
बाजारात गेलं तर खूप स्वस्त म्हणजे मिळतं आहे.
हम्म.
काही काही भाजीपाला खूप महाग आहे.
आज तर कसली गर्दी होती, सगळं जाम होते रस्ते.
आम्हाला महिन्यामधून दोन तीन वेळा तर आम्ही जातोच सामान आणायला खरे.
हा जावं.
दोन तीन वेळा जावंच लागतं, म्हणजे महिन्याचा तरी तीन चार पाच हजाराचा किराणाच होतो.
हा आता पुढच्या महिन्यात,
दोघं असून सुद्धा, दोघं असून एवढा चार पाच हजाराचा किराणा होतो आमचा.
हा पुढच्या महिन्यात एकदम आणून ठेवायला लागल.
हां, दोन तीन वेळा जावं लागतं असं. थोडं थोडं करत जास्त आणलं ना तर काय होतं माहिती आहे, घरामध्ये त्याला खराब होतं ते मग.
पण पुढच्या महिन्यात आणून ठेवायला लागल तुम्हाला.
ते तर आणून ठेवेल मी.
हा कारण प्रवास बाहेर जाणं येणं गर्दीत नाही जमणार.
आणि मी आत्ताच आम्ही काय म्हणलं याच्या अगोदर संध्याकाळी आम्ही गेलो होतो बाहेर.
हम्म.
डोहाळे जेवणाचं कार्यक्रमाचा मी हॉल वगैरे बघितला. एकदाच द्यायचं ठरवलं आहे मी. डोहाळे जे हां संध्याकाळी
बघितला? कुठं? तिथं ना? हा हा हॉटेलला.
हॉटेलला आहे.
हा हा.
चांगलं आहे. डेकोरेशन वगैरे ते करून देऊ म्हणला, पाळणा वगैरे पण देऊ म्हणला आम्ही. आणि पर पर्सन अडीचशे रुपये अनलिमिटेड जेवण ठेव असणार म्हणला. आणि तुमचे जर शंभरपेक्षा जास्त माणसं असतील तर तुम्हाला हॉल फ्री देणार. आता एवढी शंभर माणसं शंभर नाही येणार म्हणलं, पन्नासच्या आतमध्ये येतील जास्तीत जास्त.
एवढे नाही, एवढं पण येते.
पन्नासच्या आतमध्ये चाळीस.
काय माहिती आई काय करते ती, तिच्यावरती आहे ना.
बघू. पाच हजार भाडं सांगितलं त्यांनी त्याचं हॉलचं. बाकी डेकोरेशनचे चार एक हजार रुपये आणि बाकी मग जेवणाचा खर्च लागेल फक्त आपल्याला जास्तीत जास्त. आणि आता फोटो आणि फोटो व्हिडिओग्राफर तर करावंच लागेल त्याला, ते लागेल.
खर्च तर आहे आता. काय
पंचवीस तीस हजार आहे खर्च सगळा, जास्त लागेल.
काय माहिती आहे आता आत्या काय करते ना, विचारते ती करणार ना, आपल्याकडं काय त्याच्यामध्ये.
एवढा खर्च त्यांना
बघू करतात, केला तर ठीक आहे. शेवटी किती झालं तर आत्या आहे.
त्यांना एवढं जास्त म्हणजे
मामा बघू आता काय म्हणतात ते, पण सगळ्यात जास्त तेच एक्सायटेड. एवढ्या लांब जाऊन बिचारे साडी बिडी घेऊन आले म्हटल्यावर करते.
बघू काय होतंय. काय याची हौस आहे तर करू आपण काहीतरी नियोजन लावू त्याविषयी.
चालते चालते.
हां थोडंफार
आणि माझं मेकअपचं विच विसरले तुम्ही.
मेकअप आहे ना, मग मेकअप करणारच ना.
मेकअपला धरलाच नाही मग.
मेकअप आणि ते फुलं वगैरे ते कसं आणणार तुला? ऑनलाईन माग ऑनलाईन मागवायचं का?
नाही ते फुलं ते गावठी नाही बनणार मला.
ऑनलाईन मागवायचं आहे का ते हार वगैरे
ऑनलाईन ऑनलाईन नाही, इथं भेटतात एका ठिकाणी किंवा पार्लर मध्ये नाही ते सगळं करतात मग त्यांना द्यावं लागतंय.
बनवून देतात का? हां.
असं असं पाहिजे सांगावं लागतंय त्यांना सगळं, मग ते देतात करून सगळं.
बघू काय आता मेकअपचं तर मी मेकअप तर कधी केला नाही.
तुम्ही पण सुचवा आम्हाला काय कसं नियोजन करावं म्हणून, काही समजाना झालं आहे. कारण पहिलेच आहे काजलची हौस आहे, करायचं आहे मोठं चांगलं, मग तर करूच आपण काहीतरी हां काहीतरी सजेशन असेल तर पा सांगा.
अहो पण ते फुलं बिलं नका आणू. हा, काही सजेशन असेल तुमचे चांगले चांगले तर द्या. एक दादा बोलत होते की ग्रीन साडी लागते म्हणून.
आता तिच्या आत्याने दिली साडी आणून, त्यांनी सहा हजाराची साडी म्हणली, सहा हजाराची आणली म्हणे साडी.
आता ते कसं झालंय भरपूर जणांचं बघितलं.
आता ती असं कसं रिटर्न नाही देऊ शकत ना आपण साडी.
हा, आणि ते म्हणले की आता बघितले भरपूर जण अशी वेगवेगळी घालतात ना साडी, आता कोण एवढं हे करत नाही ना, तर त्यामुळं आणि त्यांना आवडली ती साडी मग घेऊन आले असते.
आता म्हणले जाऊ दे बघू. तरी ब्लाऊज तो
बघू तशी ग्रीन आहे घरामध्ये पडले, पण ती घालावं लागेल, एवढं प्रेमाने आणली ना तसं राग येईन परत परत म्हणते ना असं कसं मी आणली ती आणि तू कशाला असं केलं.
ब्लाऊज शिवायला टाक तरी तो
हा टाकते. फोटोशूटचं टेन्शन आलंय मला, कसं करावा, व्हिडिओ कसा बनवावा, यूट्यूबला पण बनवायला लागेल कंटेंटला.
फोटोशूटला तो व्हिडिओग्राफरलाच विचारू आपण जरा. फोटोशूटला फोटो किती घेणार आपलं, जेवढे निघेल तेवढेच काढावं करावं लागेल ना आपल्याला.
हां,
प्रत्येक फोटो आपले फोटो किती निघतात ते बघावं लागेल. आणि
हॉटेलवाल्यांनी काही जास्त सांगितलेलं,
पाच हजार म्हणतोय, बघू तर थोडंफार मा बोललं तर त्याला कमी कराल तू जरा. पण तो म्हणला जरा माणसं जरा जास्त असेल समजा शंभर प्लस तर तुम्हाला हॉल फ्री असणार. पण आता एवढे शंभर माणसं कुठून आणायची? तरी शंभर माणसांना जेवणाचं पण प्रति आपलं अडीचशे रुपये प्र पर पर्सन आहे.
पण नॉनव्हेजचे वेगळे असेल ना जर कोणाला.
साडेतीनशे साडेतीनशे
साडेतीनशे. हम्म.
नाही, नॉनव्हेजचं वेगळं असणार आहे.
हा, प्रत्येक जण व्हेज असेल असं नाहीच ना, ज्याची त्याची चॉईस.
नाही, नॉनव्हेज नाही ठेवायचं, व्हेजच ठेवायचं.
<laughs> पण आता आले तर नाही म्हणता येत नाही की आता.
डोहाळ्या जेवणाला तू नॉनव्हेज सांगणार का?
नाही, पण आता हॉटेल आहे म्हटल्यावर नाही का खातं माणूस आवडीनुसार असं.
घरी ठेवलं तर मग घरी तर व्हेजच असतं सगळं, डाळ भात आणि काय म्हणतात त्याला थोडंफार गोड वगैरे, खीर वगैरे.
हा, घरी तर व्हेजच असतं. बघू घरी बोलत होते घरी घरी पण ते घरी जागा नाही पुरणार परत.
घरी नाही ना एवढं कसं जरा घरी करायचं. घरी पाळणा पाळणा पण नाही घरी तुला.
हा पाळणा
तो तो मेन असतो ना, तो पाहिजे ना तुला.
पाहिजे ना मग सगळं पाहिजे.
मग
ह्यावेळेस मी मी आतापर्यंत एकदा पण मेकअप केला नाही माहितीये का पार्लरमध्ये. खरंच नाही केला, कोणाला विश्वास बसणार नाही, पण मी आतापर्यंत घरीच मेकअप केलाय. लग्नामध्ये पण माझा काहीच मेकअप नव्हता, तो पण घरीच केलता. दहा पण दहा अकरा वर्षाच्या मुलीने माझी मेहंदी काढली होती लग्नाच्या दिवशी, माहितीये का.
चला मग बघत राहा व्हिडिओ अशाच, आपण बघू.
अं, काय होतं आहे ना, तुम्ही पण सांगा जरा, सजेस्ट करा आम्हाला डोहाळे जेवणाविषयी अं, कसे काय काय लागतं आहे म्हणून कसं तयारी करायची असते, कारण की
सांगू. हा. काय एवढी आयडिया नाही आपल्याला.
आयडिया नाही, कारण हिच्या आत हिच्या आत्या करणार आहे म्हणजे आपण सगळं त्यांच्यावर डिपेंड नाही राहू शकत ना आपण, बरोबर का?
यांनी केलं असतं तर मग काय काय माहिती नाही हो, पण आता जाऊ द्या, काय म्हणता येतं, आई पण नाही तसा हट्ट करायला लागत आत्या शेवटी.
हम्म. हं? तेच ना, आत्या आहे ना शेवटी, आत्याला एवढं बोलता नाही येणार.
नाही जास्त लोड देऊ वाटत.
बघू, बघत राहा व्हिडिओ आणि करू आम्ही काहीतरी. आणि आता थोडंफार आता काजलला थोडी मदत करतो मी आता भाजी वगैरे बनवायला.
नाका मी करते हळूहळू, मी करते हळू.
हं? चला भेटूया परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये.
चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, छान छान कमेंट्स करा. बाय.